अंबरनाथमध्ये गाडीचा धक्का लागल्याच्या वादातून शिवसेना पदाधिकारी सुषमा रसाळ यांच्या मुलाला मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. माजी नगरसेवक रोहित महाडिक यांचा भाऊ ऋतिक महाडिक यानं सहकाऱ्यांसह आपल्याला मारहाण करत आपल्या गळ्यातील सोन्याची चेनही खेचून घेतल्याचा आरोप जखमी अथर्व रसाळ याने केला आहे. सुषमा रसाळ यांचा मुलगा अथर्व रसाळ हा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री स्वानंद शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये आयोजित गरबा खेळण्यासाठी गेला होता. तिथून रात्री उशिरा घरी परतत असताना ऋतिक महाडिक याला त्याच्या गाडीचा धक्का लागला आणि त्यावरून वाद होऊन ऋतिक याने अन्य सहकाऱ्यांसह मिळून आपल्याला मारहाण केली असा आरोप अथर्व रसाळ याने केला आहे. या मारहाणीत कृष्णा गुप्ता या तरुणाने आपल्या गळ्यातली सोन्याची चेन खेचून घेतली असाही आरोप अथर्व रसाळ यानं केला असून त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी ऋतिक महाडिक, कृष्णा गुप्ता आणि सूरज शिंदे यांच्या विरोधात मारहाण आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
धक्का लागल्यामुळे त्यांच्यामध्ये बाचाबाची होऊन भांडणं झाली. त्याच्यामध्ये ऋतिक महाडिक व त्याच्या मित्रांनी फिर्यादी यांना मारहाण केली होती. त्यावरून व त्याच्या गळ्यातली चैन काढून घेतली अशा फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे. आणि त्यातील आरोपीचा शोध घेऊन आज रोजी आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत.
याने तिथे थांबून त्याला सॉरी बोलून, सॉरी दादा माझं चुकलं, तुला धक्का लागला. कृष्णा गुप्ता नावाचा मुलगा आला आणि तो म्हणतो का तू सॉरी बोलून निघून जाणार आहेस का? आणि त्याने याला बाहेर काढून त्यालावरती हल्ला केला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात जखमी केले. आणि या मध्ये सूरज शिंदे हा रिक्षावाला देखील आला, त्याला खाली पडलं, त्याच्या अंगावर बसले आणि त्याला मारहाण केली. त्याच्यामध्ये काही एका व्यक्तीने त्याच्या नाकावरती दगडाने प्रहार केला, त्यामुळे त्याच्या नाकाला फ्रॅक्चर झाला होता.
दरम्यान अथर्व हा ज्या गरब्यात खेळायला गेला होता तिथले व्हिडिओ महाडिक यांनी पोलिसांना दिले असून या व्हिडिओमध्ये अथर्वच्या गळ्यात सोन्याची चेन दिसतच नसल्याचा दावाही त्यांनी केला आहे. पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी रोहित महाडिक यांनी केली असून जबरी चोरीचा गुन्हा खोटा निघाला तर रसाळ यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्यासोबतच खोटी फिर्याद दिल्याप्रकरणी पोलिसांकडेही त्यांच्यावर उलटा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याची प्रतिक्रिया रोहित महाडिक यांनी दिली आहे.
त्यांचं म्हणणे असं आहे की आम्ही सॉरी बोललो, त्यांनी गाडी तिकडे थांबवून उतरून शिवीगाळ जी केली त्यामुळे हे प्रकरण धक्काबुक्कीमध्ये झालेलं आहे. ज्यावेळेस तो मुलगा गरबा खेळायला आला होता त्याच्यामध्ये आमच्याकडे व्हिडिओ प्राप्त झालेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये त्याच्या गळ्यात चैन दिसत नाहीये, तर चैन घरातनं घालून आला असेल तर त्यावेळेस गरबा खेळताना दिसली पाहिजे. तर खोटं निघालं तर आम्ही आबरू नुकसानीचा मानहानीचा दावा टाकून त्यांच्यावरती कारवाई करायला लावू आणि पोलिसांना खोटी फिर्याद दिल्याबद्दल आम्ही ते कायदेशीर त्यांच्यावरती तक्रार करू.
या सगळ्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. Bureau report, A B fast news, Ambernath.